एखादा मुलगा जर चिडचिडा असेल, संतापी असेल, तर आपण म्हणायचं, मी म्हणतो की तो संतापी नाहीये, त्याच्या पोटातले जीवाणू संतापी आहे. म्हणजे जीवाणू हे ठरवतात तुमचा स्वभाव कसा आहे. याचं कारण सिद्ध झालंय, हे सिद्ध झालंय की micro organism produce dopamine.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे कॉलेजच्या welcome प्रोग्रामच्या भाग दुसऱ्यामध्ये. यामध्ये आपण पाहणार आहोत Prof A.M. Deshmukh सरांचं संपूर्ण मार्गदर्शन व त्यातील काही खास मुद्दे. चला तर मग चालू करूयात आजच्या या व्हिडिओला.
Missus K S K College Beed याचं मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट हे त्यांना प्राचार्यांचं पूर्णपणे पाठबळ आहे. संस्थेचं म्हणजे मी गेवराईचाच असल्यामुळं मी दीपाताईंना सुद्धा ओळखतो, क्षीरसागर फॅमिली सगळी ओळखतो. अत्यंत व्हिजनरी आणि सतत बरं का चांगल्या गोष्टीला सपोर्ट करणारी ही फॅमिली आहे. त्यामुळं हे महाविद्यालय, आता सरांनी सांगितलं की मेरिट लिस्ट लावावी लागते, तर हे आज टिकून ठेवणं फार अवघड आहे आजच्या काळामध्ये. ते त्यांनी टिकून ठेवलं. पण तरी माझं त्यांना म्हणणं आहे की माणूस समाधानी असला की संपतो. आपण समाधानी राहायचं नाही. आपण अजून विचार करायचा की हे कॉलेज महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं कसं होईल. महाराष्ट्रामध्ये झाल्यावर मग पुढचा विचार करायचा की देशामध्ये नंबर एकचं कसं होईल. देशामध्ये जर झालं तर असा विचार करायचा की आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आम्ही कसे जाऊ शकू. आणि अवघड आहे का? अवघड नाही. अगदी गरिबी हा शाप नसतो. अगदी मी गुट्टे सरावरूनच सांगतो, त्यांचाही बॅकग्राऊंड, आर्थिक बॅकग्राऊंड मला माहिती आहे. माझंही आर्थिक बॅकग्राऊंड अत्यंत ग्रामीण भागात नांगरावर उभं राहून, आवतावर उभं राहून गेले. मला अजून आठवतं की गुट्टे सर माझ्याबरोबर श्रीलंकेला पहिल्यांदी परदेशात गेले. त्यांनी व्यक्त केलेल्या त्यावेळेस भावना मी आजही विसरू शकत नाही. विथ फॅमिली आले, मिसेसला घेऊन आले. पहिली मिसेसची सुद्धा पहिली ट्रिप परदेशाची. हे केव्हा करता येतं? सातत्यानं कष्ट पाहिजे आणि त्याच्या जोडीला प्रामाणिकपणा पाहिजे आणि व्हिजन पाहिजे. मग लोक मदतीला येतात आणि आपल्याला काम करतात. तसंच बाकीची जे आहेत देवळाणकर, ती फॅमिली देखील माझ्या घरची फॅमिली असते. आणि विद्यार्थी, दोन विद्यार्थी इथं बसल्या, रशिका ही आवडती विद्यार्थिनी माझी, आज किती वर्षांनी भेट झाली तिची. आणि झगरे माझ्या अंडर पीएच डी केलेलं आहे तिने, झगरेनी. तर हे सगळं मला मिळतंय आणि तुमच्यासारखे विद्यार्थी. तर आज मी कशासाठी बोलणार आहे मुख्यतः, मी एक सांगायसाठी आलो. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक न्यूनगंड असतो की सर मी काय साधा विद्यार्थी, सुरुवातच अशी करतो, मला काय जमेल का हे, मला काय जमेल का ते. आता बघा, तुमच्यातलाच एक विद्यार्थी, त्याला सरांनी सांगितलं आता पंधरा लाख रुपयाचं काहीतरी अनुदान मिळालेलं आहे. किती रुपये? बरोबर ना? आधीच डिक्लेअर करतो की आमची दरवर्षी कराडला कॉन्फरन्स असते बायो एंटरप्रिनरशिप, कारण अशी नाविन्य पूर्ण आयडिया घेऊन आलेली मुलं मला आवडतात. बायो इनोव्हेशन शक्य आहे का? सगळ्यांना शक्य आहे. सगळ्या मुलांना मी सांगायला तयार आहे. मी उदाहरणं देणार आहे तुम्हाला की मी बीजिंगला गेलो, एक विद्यार्थी विमानतळावर मला रिसीव्ह करायला आला. कुठला विद्यार्थी? तर गडहिंग्लजचा एम एस सी मायक्रो झालेला, पीएच डी करायला बीजिंगला तिथं हजर होता. मी त्याला विचारलं तुझे वडील काय करतात? तर तो म्हणला आजही गडहिंग्लजमध्ये सुतार काम करतात. इंग्लिश त्यांना थोडं सुद्धा वडिलांना येत नाही. आणि तो विद्यार्थी बीजिंगला जर जाऊ शकतो तर तुम्ही का जाऊ शकत नाही? मी अमेरिकेमध्ये जवळजवळ आठ ते दहा विद्यापीठामध्ये जाऊन आलो. प्रत्येक विद्यापीठात भारतातले विद्यार्थी आहेत. असं एकही विद्यापीठ नाहीये की जिथं भारतीय विद्यार्थी नाहीत. इतकंच नाही, Nanyang University Singapore, Asian Institute of Technology Bangkok, सगळीकडं इतके भारतीय विद्यार्थी सापडतात. युके मध्ये तर विद्यार्थीच विद्यार्थी आहेत भारतातले. मग ते जर विषयासाठी जाऊ शकतात तर तुम्ही जाऊ शकत नाही का? फक्त काय पाहिजे? जिद्द पाहिजे स्वतःची, मार्गदर्शन पाहिजे. सर आहेत तुमचं, इतके उत्साही सर आहेत बरं का. मग प्राचार्य तुमच्या पाठीमागं आहेत, संस्था तुमच्या पाठीमागं आहे, मग तुम्ही जायला तुम्हाला काय अडचण आहे? पैसा लागतो का? पैसा लागत नाही. चूक आहे, गैरसमजूत आहे. तुम्ही जर चौथीपर्यंत शिकला, पहिली ते चौथी, आणि मला जर विचारलं सर एखादी स्कॉलरशिप आहे का, मी सांगेल नाही. कॉलेजला क्वचित असते स्कॉलरशिप, पण पीएच डी करायला स्कॉलरशिप आहे.
पोस्टडॉक करायला स्कॉलरशिप्स आहेत. इतक्या स्कॉलरशिपचे बरं का, एक रुपया खर्च तुम्हाला लागत नाही. ऍक्च्युली स्कॉलरशिप वाट पाहते तुमची. फक्त ग्रॅज्युएट रेकॉर्ड एक्झामिनेशन म्हणून ही जर परीक्षा चांगल्या मार्काने दिली आणि ऍप्लिकेशन केलं की तुम्हाला स्कॉलरशिप. किती गरीब घरचे मुलं आज अमेरिकेमध्ये, बँकॉकमध्ये, स्वित्झर्लंडमध्ये, जर्मनीमध्ये सगळीकडं आहे. आणि मग किंवा भारतामध्ये बरं का, मी भारतात तुम्हाला सांगेन कशाला परदेशात जाता, आता भारत खूप बदलला आहे, गेला तो काळ. तर आता भारतामध्ये I I T सारख्या इन्स्टिट्यूट आहेत. आणि गंमत अशी आहे, पुन्हा मी येणार आहे, समजा वेळ मला सर फार कमी आहे, कारण मला कमीत कमी सात दिवस पाहिजे, तर दररोज सात तास पाहिजे, तर मी मायक्रोबायोलॉजीचं थोडंफार सांगू शकतो. मी श्रीलंकेला गेलो होतो तर दोन दिवस फक्त एकाच विषयावर बोलत होतो, बायो फर्टिलायझर. दोन दिवसाचा वर्कशॉप होता, म्हणजे फक्त बायो फर्टिलायझरवर दोन दिवस बोलू शकतो, तर जनरल मायक्रोबायोलॉजीवर कमीत कमी सात दिवस तरी बोलू शकतो. पण मला असं सांगायचं की आपल्या पंतप्रधानांनी, बघा हा विषय, मी विषयाचं महत्व तुम्हाला समजावून देतो. हा विषय एवढा महत्वाचा आहे की आज जगामध्ये विचारलं कुणालाही की कुठल्या टेक्नॉलॉजी महत्वाच्या आहे भारतामध्ये, जगामध्ये, उत्तर येतं दोनच टेक्नॉलॉजी. पहिली येतं आर्टिफिशियल इंटेलिजन्स नंबर एकला. ए आय इतक्या फास्टली वाढू लागलेला आहे की कमाल करत आहे जगामध्ये. आणि दुसरं बायोटेक्नॉलॉजी. पंतप्रधानाचं भाषण आहे, बरोबर आज वर्ष झालं, एक वर्ष झालं करेक्ट, म्हणजे मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं bio E three, biotechnology for environment, biotechnology for employment and biotechnology for economy. त्यांचं म्हणणं, त्यांचं भाषण आहे आज गुगलवर अवेलेबल आहे. ते म्हणतात की या भारतामध्ये इथून पुढे फक्त बायो बिझनेस वाढणार. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की केमिकल टेक्नॉलॉजी आणि फिजिकल टेक्नॉलॉजीमध्ये जगाने साम्राज्य केलं, भारत मागं होता, पण बायोटेक्नॉलॉजीमध्ये भारत साम्राज्य करेल, जग मागं. स्पिरुलिना, आता स्पिरुलिना बघा किती पॉप्युलर आहे. मी शासनाला पत्र दिलेत, गुट्टे सरांना माहिती आहे मला पत्र लिहायची सवय. पंतप्रधानाला पत्र लिहितो, राष्ट्रपतींना पत्र लिहितो, मुख्यमंत्र्याला पत्र लिहितो, हेल्थ मिनिस्टरला पत्र लिहितो, आणि खूपशा पत्राचा परिणाम पॉझिटिव्ह झालेला आहे, मिनिस्टरनी घेतली दखल त्याची. तर सिंगल सेल प्रोटीन याच्या इतकं सुंदर अन्न जगामध्ये नाही. तुम्ही गुगलवर जा, सर्च करा स्पिरुलिना, एक गोळीवर का अठरा रुपये वीस रुपये छोटी गोळी? याचं कारण असं, एक जर स्पिरुलिनाची गोळी गेली घेतली आपण तर सगळे व्हिटामिन्स मिळतात, सगळे अमिनो ऍसिड मिळतात. Everything we get from the spirulina tablet. मग कधी कधी गमतीने विद्यार्थ्यांना मी म्हणत असतो, तुम्ही वाढदिवस साजरे करता, मित्रांना बोलावता, मित्रांना बोलावल्यानंतर डिश देता, कशाला डिश देता? एक एक गोळी द्या स्पिरुलिनाची. इतकं न्यूट्रिशियस आहे स्पिरुलिना. मी मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की स्लम एरियामध्ये स्पिरुलिनाच्या गोळ्या वाटा, कुठेही माल न्यूट्रिशनचा भारतात प्रॉब्लेम राहणार नाही. आणि ऐकलं ना, आधीच्या गव्हर्नमेंटनी चार पाच वर्षापूर्वी दिलं होतं, गव्हर्नमेंटने ऐकलं आणि त्या स्पिरुलिनाच्या गोळ्या आता आदिवासी क्षेत्रात फुकट वाटू लागल्या, शासनाच्या पैशातून वाटू लागल्या. तर त्या मुलीनं ते कॅडबरी बीजीएस कॅडबरी आणली आहे. तिने सांगितलं, सर माझी फॅक्टरी आहे, मी स्वतः, म्हणजे ती मुलगी बीएससी थर्ड इयरला स्वतःची फॅक्टरी बीजीए चॉकलेटची सुरू केली. मला बिझनेस आहे का तिला विचारलं मी, ती म्हणली सर मला सप्लाय करता येत नाही इतका बिझनेस. दुसरा एक मुलगा आला, तो म्हणला सर माझ्याकडे म्हणला मशरूम आहे, मग मी काय करतो म्हणे, ते mushroom bread cookies bakery product मध्ये टाकून विकतो आणि त्याला किती मागणी येते म्हणे, शासनाकडून, कोणाकडून, डिफेन्स मिनिस्ट्रीकडून पन्नास लाखाची ऑर्डर म्हणे. कारण मशरूम सारखं सुंदर प्रोटीन यंग लोकांना, सैनिकांना त्याची गरज असते. त्या गोळ्या घेण्यापेक्षा बेकरी प्रॉडक्ट मधून घेतलं तर त्यांना कळत सुद्धा नाही की मशरूम. आली बीएससी थर्ड इयरची, सर म्हणली मला पन्नास लाख बाहेर दिले बीएससी थर्ड इयरची. म्हणजे तुम्हाला वाटलं पाहिजे की नाही आता की ती बीएससी थर्ड इयरची मुलगी करू शकते तर आपण का करू शकत नाही? मग तिनं सांगितलं की पन्नास लाख रुपये मला शासनाने दिले. कशासाठी दिले? तर तिनं सांगितलं की मी बायोप्लास्टिकची फॅक्टरी सुरू केली. मी म्हणलो कसं काय? ती म्हणजे इनोव्हेशन. मी पहिल्या दिवशी भाषण सुरू केलं की साबुदाण्यापासून बायोप्लास्टिक. साबुदाणा कसा असतो? स्टिकी. मग तिच्या डोक्यात प्रकाश पडला की अरे हे स्टिकी आहे, यातून आपण बायोप्लास्टिक सुरू करू शकतो का? तिने प्रयोग केले, यशस्वी झाले. तिने शासनाला सबमिट केलं, शासनाने पन्नास लाख रुपये दिले. राजकोटमध्ये तिची फॅक्टरी आहे बायोप्लास्टिकची. बघा, याला म्हणतात बायो इनोव्हेशन. दाबेली म्हणजे चायनीज फूड आणि हे सॉफ्ट ड्रिंक. अरे भारताचं हे पेय आहे, इतिहासापासून चालत आलेलं पेय आहे बटर मिल्क. सायंटिफिकली प्रूव्ड आहे. म्हणजे इतकं सायंटिफिकली प्रूव्ड आहे, एखादा मुलगा जर चिडचिडा असेल, संतापी असेल, तर आपण म्हणायचं, मी म्हणतो की तो संतापी नाहीये, त्याच्या पोटातले जीवाणू संतापी. म्हणजे जीवाणू हे ठरवतात तुमचा स्वभाव कसा आहे. याचं कारण सिद्ध झालंय, हे सिद्ध झालंय की micro organism produce dopamine. What is a dopamine? Dopamine is a neuro. जर मी Buttermilk घेतलं तर डोपामाइन जास्त क्रिएट होईल. डोपामाइन क्रिएट जास्त झालं तर ब्रेनला सतत ते स्टिम्युलेट करेल की आनंदी राहा, उत्साही राहा. आणि डोपामाइन कमी असलं की मग कॉलेजमध्ये आला की पोरगा नर्वस. मी नर्वसची आज यंग जनरेशनमध्ये फार प्रॉब्लेम बरं का नर्वसनेसचा. काही कारण झालं की नर्वसनेस, बस चुकली दिवसभर नर्वसनेस का बस चुकली म्हणजे कारण लागत नाही नर्वसनेसला यंग जनरेशनला. हे का होतं? हे तुमच्या डाएटवर असतं. मायक्रोबायोलॉजी, पुन्हा मी मायक्रोबायोलॉजी सिद्ध झालंय. नागपूरला ते कशावर संशोधन करताय? Faecal oral therapy. बघा, फिकल ओरल थेरपीचा अर्थ असा की चांगल्या माणसाच्या फिकल मॅटरमधून जीवाणू काढायचे आणि ते वाईट माणसाला द्यायचे, अनहेल्दी माणसाला द्यायचे, ते कॅप्सूलमध्ये बसवून भरून तो अनहेल्दी माणूस सगळी तक्रार नाही नाहीशी होती त्याची, तो हेल्दी होतो. त्याला म्हणतात फिकल ओरल थेरपी. नागपूरमध्ये सिम्स इन्स्टिट्यूटमध्ये आज ते काम केलं. म्हणजे सगळं येतं, कुठं येतं? तुमचा स्वभाव, तुमची हेल्थ, तुमचं जगणं, सगळं सगळं येतं मायक्रोबायोलॉजीपाशी. तुमचं मालन्यूट्रिशन, सगळं सगळं मायक्रोबायोलॉजी, तुमचे आजार मायक्रोबायोलॉजी. मग एवढा जर विषय महत्वाचा असेल आणि नशिबाने तुम्ही त्याचे विद्यार्थी असता तर तुम्ही काम करू शकता का त्या विषयात? करू शकता. तर तुम्ही वेबसाईटवर जा, W W W dot microbio society dot com. त्या वेबसाईटवर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि मायक्रोबायोलॉजीमध्ये आज आपली संघटना, तुम्ही कुठल्याही लोकाला विचारा, कालच सर डॉक्टर देवानंद म्हणून कुलगुरू शिवाजी विद्यापीठाचे होते, देवानंद शिंदे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. तर ते मला म्हणाले की देशमुख, पूर्ण भारतामध्ये एकच संघटना आज लोकांना माहिती आहे, ती मायक्रोबायोलॉजी. याचं कारण असं आहे की बाकीच्या ज्या संघटना आहेत त्या वर्षातून एकदा कॉन्फरन्स करतात आणि उरलेल्या कालावधीमध्ये इनॅक्टिव्ह असतात. मायक्रोबायोलॉजी सोसायटी तुम्ही असा एक दिवस दाखवा की सर आज कुठंच ऍक्टिव्हिटी नाही भारतामध्ये, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस ऍक्टिव्हिटी चालू असतात. मी आत्ता येत होतो ना सकाळी, तर कारमध्ये मी एक लेक्चर देऊन आलो, व्हर्च्युअल लेक्चर. कुठं? केरळमध्ये इनॉग्रेशन, मायक्रोबायोलॉजी सोसायटीच्या स्टुडंट युनिटचं इनॉग्रेशन होतं. माझ्या ड्रायव्हरला मी सांगितलं, आता मला डिस्टर्ब तू करू नको, माझा अर्धा तास तरी लेक्चर असेल. म्हणजे पूर्ण भारतामध्ये आता ठिकठिकाणी सतत ऍक्टिव्हिटी चालू. मग हा तर पुन्हा सरांनी म्हणल्यासारखं हा माझा जिल्हा आहे गेवराई. गेवराई माझा तालुका आहे, माझं जन्मस्थान आहे गेवराई. मॅट्रिकपर्यंत, एस एस सी पर्यंत मी गेवराई शिकलोय. मग हे माझं गाव आहे, हा माझा जिल्हा आहे. मी जैवतंत्रज्ञान जगाला सांगत सुटतोय, माझ्या गावाला कधी सांगणार? आणि माझ्या गावातून ज्यावेळेस एखादे असे विद्यार्थी निर्माण होतील की ज्यांचा मला अभिमान वाटेल.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.